Latur येथील राजमाता जिजामाता बी एड कॉलेज या ठिकाणी दिशा नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची या विषयावर राष्ट्रीय पातळीवरील कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेस उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव प्राचार्य डी एन केंद्रे होते. यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्याचे प्राचार्य रघुनाथ मिसाळ यांनी या कार्यशाळेचे उद्घाटन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अभिनव अध्यापक महाविद्यालयाचे प्राध्यापक प्रदीप करंजीकर, अमरावतीचे डॉक्टर आर एम चव्हाण, बीडचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब गोरे, धाराशिवच्या डॉक्टर शैलजा पैकेकर, तुळजापूरच्या डॉक्टर अर्चना कदम, प्राध्यापक शालू मोले आदींनी यात सहभाग घेतला होता. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य केंद्रे म्हणाले, एकोणीसशे शहाऐंशी नंतर तब्बल चौतीस वर्षानंतर नवीन शैक्षणिक धोरण येत असून हे धोरण वीस वर्ष चालणार आहे. या नवीन धोरणाची माहिती आणि तरतुदी शिक्षकांना माहीत असणे गरजेचे असून शिक्षकांनी आपले ज्ञान अद्ययावत ठेवावे असे देखील त्यांनी सांगितले आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा के ए जायभाय, प्राचार्य संगमेश्वर केंद्रे, संस्थेच्या विधी सल्लागार राणी केंद्रे, प्राध्यापक वैशाली केंद्रे, समन्वयक प्राध्यापक अश्विनी केंद्रे, उपप्राचार्या कविता केंद्रे, मुख्याध्यापिका स्वाती केंद्रे, प्राचार्य गणपत मुंडे, प्राध्यापक आर व्ही जायभाय, राजीव मुंढे, प्राध्यापक नभा लहाने, प्राध्यापक डॉक्टर एन के सय्यद, प्राध्यापक सुशील कोरे, प्राध्यापक खुणे, डॉक्टर अनामिका कावरे, प्राध्यापक हंसराज पडवळ आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक अरुण करदुरे यांनी केले तर आभार पांडुरंग कुलकर्णी यांनी मानले. N T V news Marathi, Latur.